तर विद्यार्थ्यांनो, आज आपण आरशातली प्रतिमा, आरशातली आकृती या घटकाविषयी माहिती घेणार आहोत. तर या घटकामध्ये काही प्रश्नांचा आपण सराव करणार आहोत. पहिल्यांदा आपण प्रश्न क्रमांक सोळाच्या सहाय्याने आपण पुढे जाऊ. तर या ठिकाणी देण्यात बी ई एन डी हा जो शब्द आहे तो आरशामध्ये कसा दिसेल? तर आरशामधली आकृती जेव्हा आपण पाहतो विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला एवढं लक्षात घ्यायचं की आरशामध्ये उजवी बाजू <clears throat> जी आहे, म्हणजे ह्या ज्या परस्पर बाजू आहेत, ही उजवी बाजू डावीकडे, डावी बाजू उजवीकडे, म्हणजे एवढाच बदल होतो, खालची व वरची बाजू बदलत नाही. यामुळे ही जी बी आहे ती इथं जाईल, ई म्हणजे आपल्याला जर आपण अशी आकृती पाहिली तर बी, त्यानंतर ई, त्यानंतर एन जे आहे ते एन आपल्याला अशा स्वरूपामध्ये एन जे आहे ते असे दिसेल आणि डी जे आहे डी ची सुद्धा बाजू अशा स्वरूपाची आपल्याला दिसून येईल. म्हणजे आपण जर सर्व ज्या आकृत्या आहे आहेत त्यांचा त्यांच्या जर सर्व अक्षरांच्या आपण प्रतिमा पाहिल्या आरशातल्या, तर आपल्याला असं लक्षात येतं की पर्याय क्रमांक एक मध्ये जी आकृती आहे ती बरोबर. त्यानंतर आता प्रश्न क्रमांक सतरा आपण पाहूया. प्रश्न क्रमांक सतरा मध्ये आपल्याला <clears throat> एक वर्तुळ आणि त्रिकोण, चौकोन, आयत, छोट वर्तुळ अशा पद्धतीने आपल्याला दिलेले आहे. आता काय होईल की ह्या हे जे वर्तुळ आपल्याला दिलेलं आहे या वर्तुळाची वर्तुळामधील ज्या आकृत्या आहेत त्या आकृत्या ह्या उजव्या बाजूच्या आकृत्या डाव्या बाजूला आणि डाव्या बाजूच्या आकृत्या उजव्या बाजूला अशा पद्धतीने ह्या बदलतील. या हे जे टोक आहे या त्रिकोणाचं ते देखील उजव्या बाजूचं डाव्या बाजूला होईल. ही जी बाजू या चौकोनाची इकडे चाललेली आहे ती इकडे होईल. म्हणजे आपण जर सर्व आकृत्या पाहिल्या तर आपल्याला असं लक्षात येईल की पर्याय क्रमांक जे सी आहे अशा पद्धतीची आरशातली प्रतिमा या आकृतीची आपल्याला दिसून येईल. त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक अठरा पाहूया. प्रश्न क्रमांक अठरा मध्ये आपल्याला जी आकृती दिलेली आहे ती आकृती आपल्याला डाव्या बाजूला या ठिकाणी वळलेली आपल्याला दिसून येते. तर तीच काय होईल, जेव्हा आपण आरशातली प्रतिमा पाहू तर ती उजव्या बाजूला झुकलेली किंवा वळलेली आपल्याला दिसेल आणि हा जो काळा रंगवलेला वर्तुळ आहे काळा, तो आपल्याला आकृतीच्या डाव्या बाजूला दिसेल आणि रिकामं जे वर्तुळ आहे छोटंसं ते आपल्याला उजव्या बाजूला दिसेल. म्हणजे आपण आणि ह्या आकृतीची वरची बाजू आणि खालची बाजू फक्त क्रॉस होईल, पण यामध्ये उलट होणार नाही. आणि सर्व आकृत्या जर आपण पाहिल्या तर या ठिकाणी ही ही इथं रंगवलेलं पाहिजे आणि हे बिगर रंगवलेलं, म्हणजे ह्या पूर्ण आकृत्या पाहिल्यानंतर पर्याय क्रमांक ए जे उत्तर आकृती आहे ते आपल्याला बरोबर दिसेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणावीस, यामध्ये आपल्याला जो आकार आपल्याला दिलेला आहे तो झेडचा आकार आपल्याला उलटा होताना दिसून येईल. ही बाजू त्या बाजूला जाईल आणि ही बाजू जी आहे ती या बाजूला येईल, उजवी बाजू डावीकडं, डावी बाजू उजवीकडं. आणि हा जो बाण आहे तो बाण वरच्या दिशेलाच, पण या कोपऱ्यामध्ये हा जो डाव्या बाजूचा आहे तो उजव्या बाजूला जाईल आणि हे जे उजव्या बाजूला आहे ते डाव्या बाजूला येईल. म्हणजेच पर्याय क्रमांक उत्तराकृती सी या ठिकाणी आपल्याला ते दिसून येईल की ते अशा पद्धतीची जी आकृती आहे ती आपली आपल्याला आरशामध्ये दिसेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस मध्ये पाहू आपण. तर वीस मध्ये पाहिल्यावर आपल्याला असं लक्षात येईल की ह्या ज्या रेषा आहेत या रेषा ह्या आपल्याला आडव्या ज्या रेषा आहेत त्या जेव्हा आपण इकडं पाहू तर त्या रेषा तेवढ्या फार बदलणार नाहीत, परंतु ही बाजू आणि या बाजूमध्ये थोडासा बदल होताना आपल्याला दिसेल. म्हणजे ही बाजू या बाजूला जाईल आणि हे सरळ होईल आणि ही जी बाजू आहे ती बाजू आपल्याला इकडे येताना दिसेल. म्हणजे हे या दोन्हीच्या अशा पद्धतीच्या आकृती आपल्याला दिसतील. आणि जेव्हा आपण त्या स्वरूपाची जेव्हा आकृती आपण पाहू तर पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला तशी आकृती दिसेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस, तर यामध्ये एक दोन ह्या ज्या बाजू आहेत त्या बाजू आपल्याला इकडल्या बाजूला उजव्या बाजूला गेलेले दिसतील आणि त्यासोबतच ही जी तिसरी बाजू आहे तिसरी बाजू देखील उजव्या बाजूची डाव्या बाजूला येईल. हा जो भाग आहे हा भाग या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि तो मोडपलेला दिसेल. म्हणजे सर्व आकृत्या जर आपण पाहिल्या तर पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावीस कडे आपण जाऊया. तर यामध्ये आपल्याला पी आय एन दिलेले. तर जेव्हा आपण आकृत्यांचा आरशातल्या प्रतिमेचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा आपल्याला असं समजलं की उजवी बाजू डावीकडे, डावी बाजू उजवीकडे, पण काही अक्षरामध्ये कोणताही बदल होत नाही. म्हणजे ते अक्षर आहे आय, म्हणजे पीचा आपल्याला क्यू होईल, त्यानंतर आय आणि एन काय होईल, उलट्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसून येईल. म्हणजे क्यू आय आणि एन जे आहे ते उलट दिसेल, म्हणून <clears throat> Q I आणि एन जे आहे ते अशा पद्धतीनं हे जे आहे असं दिसेल. म्हणजेच या ठिकाणी जे आकृत्या दिलेल्या आहेत त्या आकृत्यामध्ये पर्याय क्रमांक जे बी आहे तो बी आपल्याला या आकृतीमध्ये दिसून येईल. त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक तेवीस प्रश्न क्रमांक तेवीस पाहूया. यामध्ये आपल्याला जी आकृती देण्यात आलेली आहे त्या आकृतीमध्ये जेव्हा या जे बाण आहेत त्या बाणामध्ये आपल्याला कोणताही बदल होताना दिसून येणार नाही, परंतु हा जो रंगवलेला भाग आहे हा उजव्या बाजूला आहे तो आकृतीच्या डाव्या बाजूला येईल आणि ह्या ज्या रेषा आहेत त्या डाव्या बाजूच्या ते उजव्या बाजूला जातील आणि त्या ह्या ज्या रेषा डावीकडून उजवीकडे अशा स्वरूपाच्या आहेत तर त्या रेषा येताना या बाजूकडून येतील, म्हणजे उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे येतील. तर सर्व आपण ज्या आकृत्या उत्तर आकृत्या पाहिल्या तर पर्याय डी मध्ये तशा स्वरूपाची प्रतिमा आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक चोवीस कडे जाऊ. चोवीस कडे गेल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की जे बाणाची दिशा आहे आणि ही जी रेष आहे तर बाणाची जी दिशा आपल्याला जे या कोपऱ्यामध्ये आपल्याला जी दिसून येत आहे तर ती आरशातल्या प्रतिमेमध्ये इकडे जाईल आणि ही जी रेष आहे ती इकडे येईल. त्यानंतर हा जो उभा आहे हा जो उभा उभ्या स्वरूपामध्ये हा जो आकार आहे आपल्याला जो दाखवलेला आहे तर तो आकार आपल्याला थोडासा बदलताना म्हणजेच आपल्याला जेव्हा आपण आरशामध्ये या आकृतीची प्रतिमा जेव्हा पाहू तर हा आकार आपल्याला अशा स्वरूपामध्ये म्हणजे ही बाजू इकडं जाईल आणि ही बाजू इकडे येईल, म्हणजे आडव्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसून येईल. म्हणजेच पर्याय क्रमांक बी प्रमाणे ती आकृती आपल्याला दिसेल. यासाठी आपल्याला थोडंसं निरीक्षण करावं लागेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस, तर प्रश्न क्रमांक पंचवीस मध्ये आपण पाहिलं तर ही जी बाजू आहे ही बाजू या ठिकाणी जाऊन असं जेव्हा आपण तो जो आरसा आहे लावल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की ही बाजू तिकडे जाऊन याचा आकार जो आहे इकडला हा जो आकार आहे तो असा होईल.
हा जो आकार आहे इकडे येईल आणि त्यानंतर या ही जी बाजू आहे याची याची खालची खालची बाजू जी आहे इकडून असं वर येऊन हा जो गोल आहे तो या ठिकाणी येईल आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत ही बाजू थोडीशी इकडली जी आकृती आहे डाव्या बाजूची ती उजव्या बाजूला आणि उजव्या बाजूची डाव्या बाजूला जाईल. म्हणजे सर्व जेव्हा आपण आकृत्याचं निरीक्षण केलं तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल पर्याय डी मध्ये तशा स्वरूपाची आकृती आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सव्वीस आपण पाहूया. प्रश्न क्रमांक सव्वीस आपण जेव्हा पाहतो तेव्हा आरसा लावल्यानंतर या ही जी मोकळी जागा या ठिकाणी आकृतीमध्ये दाखवलेली आहे या कोपऱ्यामध्ये ती जी आहे ती या बाजूला जाईल, खालच्या बाजूला. आणि हा जो आकार याचा इकडे दाखवलेला आहे तर तो आकार या बाजूने मध्यभागी दाखवला जाईल आणि ही जी दांडी या कोपऱ्यामध्ये आपल्याला दिसत आहे आकृतीची ती या कोपऱ्यामध्ये जाईल. म्हणजे अशाच पद्धतीने जर सर्व आकृती आपण पाहिल्या तर सेम वरचे पट्टे आहेत याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. तर यानुसार आकृती क्रमांक जी बी आहे ती आपल्याला दिसून येते. प्रश्न क्रमांक सत्तावीस मध्ये आपल्याला जी आकृती देण्यात आलेली आहे तर त्यामध्ये ही जे ही बाजू जी आहे तर ही बाजू या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि ही जी बाजू आहे रंगवलेली ती येणाऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी दिसेल. म्हणजेच आपण जर सर्व ऑप्शन या ठिकाणी पाहिले तर आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये तशी आकृती दिसून येते. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस या हा पाहिल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की आकृतीमध्ये जी ही बाजू आहे या ठिकाणी जे त्रिकोणामध्ये वर्तुळ आणि हा जो आकार आहे आणि खाली त्रिकोण दिलेला आहे तर तो त्याची जी दिशा आहे ही बाजूऐवजी त्याची जी बाजू असेल ती या बाजूला जाईल. हा जो आकार आहे हा आकाराची ही मोठी जी दांडी आहे ती आपल्याला या बाजूने आडवी होऊन अशी होईल आणि जो त्रिकोण आपल्याला दिसतोय तर ते त्रिकोण असा या कोपऱ्यामध्ये आपल्याला येईल आणि याची जी दिशा आपल्याला दाखवलेली आहे ही दिशा सुद्धा बदलेल आणि या आकृतीची ही दिशा इकडे दिसेल. म्हणजे अशा पद्धतीने आपण जर पूर्ण याच्या आकृत्या पाहिल्या तर आपल्याला पर्याय क्रमांक डी मध्ये तशी प्रतिमा आपल्याला आरशाची दिसून येईल. त्यानंतर शेवटचा प्रश्न आपण प्रश्न क्रमांक एकोणतीस बघू. तर यामध्ये आपल्याला हा जो आकार आहे हा आकार या रेषेसह या बाजूला येताना दिसून येईल आणि ह्या ज्या दोन रेषा या बाजूला दिसतात या कोपऱ्यामध्ये, ते या कोपऱ्यामध्ये इकडे झुकलेले आपल्याला दिसून येतील. आणि ह्या हा जो असा त्रिकोण आहे त्या त्रिकोणामध्येच या दोन्हीच्या फक्त त्रिकोणामध्ये बदल होईल, बाकी आकृतीमध्ये कोणताही बदल होताना आपल्याला दिसून येणार नाही. तर तो पर्याय क्रमांक सी मध्ये तशी आकृती आपल्याला दिसून येते. तर आजच्या घटकामध्ये आपण आरशातील प्रतिमा याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.